मी दोन हजार सोळापासून मुंबई बुद्धिबळ chess असोसिएशनचा सेक्रेटरी म्हणून काम करतो आहे. तर जेव्हा मी सेक्रेटरी झालो तेव्हा विजन असं होतं की मुंबईत जे काही कॉम्पिटिशन्स वगैरे chess चे होत आहेत, तर सग सगळ्यात आधी प्रॉब्लेम असा होता की कोणतीही स्पर्धा वेळेवर स्टार्ट नाही व्हायची, सुरू नाही व्हायची. तर माझा असा विचार होता की प्रत्येक स्पर्धा वेळेवर चालू झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर प्रत्येक एज कॅटेगरीमध्ये डिस्ट्रिक्ट सिलेक्शन हा झालंच पाहिजे. आधी असं रेग्युलरली होत नव्हतं, तर असं डोक्यात होतं की प्रत्येक मुलाला चान्स मिळाला पाहिजे म्हणून प्रत्येक एज कॅटेगरीची डिस्ट्रिक्ट सिलेक्शन ही झालीच पाहिजे आणि मुंबईत एखादं तरी वर्षातून एक तरी स्टेट सिलेक्शन हे झालं पाहिजे. याच्याने काय होतं की जे आपले प्रोफेशनल chess प्लेयर्स आहेत त्यांच्यासाठी एक काय म्हणतो आपण एक स्टेज मिळतो, त्या स्टेजमध्ये ते लोकं येऊन परफॉर्म करू शकतात. आणि जे एक हौशी खेळाडू आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल अमॅच्युअर प्लेअर वगैरे आहेत, त्यांच्यासाठी स्पेशली शाळेमध्ये वेगवेगळ्या कॉम्पिटिशन घेण्यासाठी आपण मदत करतो. For example D S O असे कॉम्पिटिशन आहेत जिथे फक्त एका डिस्ट्रिक्टमधून कमीत कमी अठराशे मुलं पार्टिसिपेट करतात. त्याचप्रमाणे आम्ही एम एस एस ए म्हणून एक असोसिएशन आहे, मुंबई स्कूल्स असोसिएशन म्हणून, त्यांनाही आम्ही खूप मदत करतो टुर्नामेंट कंडक्ट करायला. तिथेही कमीत कमी त्यांचे जे इंटर स्कूल कॉम्पिटिशन आहे त्याच्यात कमीत कमी दोन हजार हे शाळेतले विद्यार्थी असतात आणि त्या दोन हजार शाळेतले विद्यार्थीमधून काही दोनशे तीनशे मुलं नंतर प्रोफेशनलिझममध्ये कन्वर्ट होतो. त्या दोनशे तीनशेमधून कमीत कमी चाळीस पन्नास मुलं असे असतात की जे पुढे जाऊन रेटेड प्लेअर बनतात आणि त्यातूनच काही पुढे जाऊन स्टेट विनर किंवा नॅशनल चॅम्पियन्स वगैरे बनतात. आणि मला असं वैयक्तिक असं वाटतं की जे काय स्कूलमध्ये स्कूल लेवलला असं फ्री कोचिंग आपल्याकडून आपण शाळेच्या विद्यार्थ्यांकडनं काही घ्यायचं नाही, आपण त्यांना आपण chess चा जो ज्ञान आहे तो द्यायचा आहे. पण जो शिकवायला जातो शाळेमध्ये, जो काय ट्रेनर असतो त्याला काहीतरी मानधन मिळायला पाहिजे. त्यासाठी सपोज एखादे स्पॉन्सर्स वगैरे त्यांनी स्वतःहून वगैरे आले, त्यां त्यांच्यासाठी काहीतरी दिलं तर आपण हा कार्यक्रम एकदम मोठ्या प्रमाणात आपण चालू करू शकतो. chess इन स्कूल हा प्रोग्राम जे विदाऊट एनी फीज असा काहीतरी करायचा ह्या एक विजन आहे.
Aavhan या संस्थेने I I T Powai इथे ही जी काही टुर्नामेंट चालू केलेली आहे, ऑर्गनाईज केलेली आहे, त्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. कारण एवढी मोठी स्पर्धा आयोजित करणं हे खरोखरच मोठं, त्याच्यासाठी प्लॅनिंग लागतं, त्याच्यासाठी बजेट लागतो, त्याच्यासाठी तेवढी मॅनपॉवर लागते आणि हे सगळं त्यांनी पेललेलं आहे यशस्वीरित्या. आणि त्यांनी ही एवढी सुंदर अशी टुर्नामेंट इथे या जिमखान्यामध्ये त्यांनी आयोजित केलेली आहे. तर इतरही ऑर्गनायझर्सना माझं असं म्हणणं आहे की त्यांनीसुद्धा अशा प्रकारच्या जास्तीत जास्त टुर्नामेंट ऑर्गनाईज करून होतकरू खेळाडूंना जास्तीत जास्त खेळण्याची संधी म्हणजे लोकल लेवलवरती अव उपलब्ध केली तर फार बरं होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राचा बुद्धिबळाचा आणि भारतीय बुद्धिबळाचा सुद्धा विकास होईल. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढ्या सगळ्या संधी उपलब्ध असतानासुद्धा आपल्याकडे हा पाहिजेत तेवढे grandmaster तयार होत नाही आहेत. त्याचं कारण असं आहे, कारण आपल्याकडे जास्तीत जास्त लोकं हे शालेय शिक्षणाला महत्त्व देतात आणि साऊथमधली मुलं ही शालेय शिक्षण बाजूला ठेवून बुद्धिबळाला महत्त्व देतात. त्यांच्या परीने ते पण बरोबर आहेत आणि ह्यांच्या परीने हे पण बरोबर आहेत. कारण उद्या जर का एखादा मुलगा grandmaster झाला नाही आणि जर मध्येच जर अडकला तर मग त्याचं संपूर्णच करिअर खराब होण्यापेक्षा शालेय शिक्षण तरी असेल तर त्याला नोकरी मिळेल, तो स्वतःचा बिझनेस चालू करेल किंवा इतर गोष्टी तो काही करू शकतो. तर तरी पण आपण महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेच्या वतीने आणि मुंबई बुद्धिबळ संघटनेच्या वतीने आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया आणि जास्तीत जास्त grandmaster मुंबईमध्ये आणि पर्यायाने महाराष्ट्रात तयार होतील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया.
Conduct uh, many such events. I mean to say at such a grand scale. So we have around five fifty entries for this particular tournament. It's a, it has a mix of children and adults both. And such events helps us promote the sport. And this is just one of the series of events we have planned as the vacations are on. So we are planning many more events, and it is going to not only uh, bring in more people to the game, but also it will help us bring in a lot of newcomers into the sport. So this way we can, we are promoting as well.
इवेंट इस बार हमने कंडक्ट कराया है. हर साल ही chess इवेंट होता है यहाँ पे. इस बार ये फीडे रेटेड chess इवेंट हुआ है और ऑलमोस्ट ऑलमोस्ट साढ़े पाँच सौ बच्चे आए हैं यहाँ खेलने एंड काफ़ी अच्छा लगा ये इवेंट कंडक्ट करा के. पेरेंट्स आए हैं, काफ़ी काफ़ी पॉजिटिव रिस्पॉन्स मिला.
आपल्या मुंबईचे जेवढे प्लेयर आहेत त्यांच्यासाठी कसं की एक डोक्यात असं एक प्लॅन आहे, एक विजन आहे की कमीत कमी म्हणजे तीन महिन्यातून एक तरी फिडे रेटिंग टुर्नामेंट ही झाली पाहिजे, म्हणजे क्लासिकल फिडे रेटिंग झाली पाहिजे. आता मुलांना कसं आहे ना की रॅपिड खेळण्याची खूप सवय झाली आहे, तर ते कुठे ना कुठेतरी कमी करून क्लासिकलला वळवण्याचा काहीतरी प्रयत्न आता चालू करायचा आहे. तर त्याप्रमाणे सपोज तीन महिन्यातून एक जरी फिडे रेटिंग टुर्नामेंट झाली तर त्यांच्यासाठी खूप काय म्हणतो आपण त्यांना, त्याच्यासाठी खूप प्रोत्साहन मिळेल आणि म्हणजे पुढे जाण्यासाठी एक मार्गदर्शन त्यांना मिळेल. अशी मोठी स्पर्धा घेणं म्हणजे की खूप खर्चिक असतं. जे फिडे रेटिंग टुर्नामेंट वगैरे आहे ते खूप खर्चिक असतं. हा जो खर्चाचा भार आहे ना हा प्लेयरवरती आला नाही पाहिजे, फक्त म्हणून आपण काहीतरी स्पॉन्सरशिप वगैरे काहीतरी पाहतोय आणि तीन महिन्यातून एक फिडे रेटिंग टुर्नामेंट झाली पाहिजे असं चालू आहे. हां, ते जनरली आपल्याला असं वाटतं की मुंबईत फिडे रेटिंग टुर्नामेंट जास्त होत नाही. एक तर असं आहे की आपल्याला सहा दिवसाची कॉम्पिटिशन आपल्याला घ्यावी लागते आणि त्या सहा दिवसासाठी जनरली मुलांची शाळा वगैरे असते, त्यामुळे पार्टिसिपेशन जास्त होत नाही. ज जर पार्टिसिपेशन जर जास्त होत नसेल ते सगळं खर्चाचा भार जो आहे ना तो ऑर्गनायझरवर येतो. आता आपण सध्या दोन तीन टुर्नामेंट आपण पाहिलं असेल, जे आपले मुंबईचे एक मोठे ऑर्गनायझर जे प्रफुल्ल झवेरी सर म्हणून आहेत, त्यांनी चार पाच क्लासिकल टुर्नामेंट ऑर्गनाईज केले, पण काय झालं की प्लेयरच येत नाही. मग कसं होतं की ऑर्गनायझरचं थोडं ते नाराजगी ती होते, कारण का जे आपण मुलांसाठी ती स्पर्धा भरवतो मग त्याच्यासाठी मुलंच येत नाही खेळायला, तर तो एक प्रॉब्लेम होतो. सगळ्यांना असं काय वाटतं की हा एंट्री फीमधून सगळ्या स्पर्धा होतात पूर्ण, पण एंट्री फीमधून सगळ्या स्पर्धा पूर्ण होत नाही. आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये किती हॉलची किंमत आहेत आपल्याला माहिती आहे, आणि सध्या एका हॉलमध्ये काही होणार नाही, आणि आपल्याला कमीत कमी दोन हॉल लागतात, एक पॅरेंट्ससाठी लागतं आणि एक मुलांसाठी लागतं. जर कोण इच्छुक पॅरेंट्स आहेत त्यांना असं वाटतं की आपण मुलांसाठी काहीतरी करावं, की एखादा कोण पुढे आलं की त्यांनी कधी हॉल स्पॉन्सरशिप केली किंवा काहीतरी डिस्काउंटमध्ये आम्हाला हॉल आणून दिला किंवा कोणी ट्रॉफीज वगैरे स्पॉन्सर्स केले, हे जे स्पर्धा आहेत जे मुलांसाठी आम्ही ते सतत चालू ठेवू.